नमस्कार, मी साक्षी वाघ, आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे या मागणीसाठी तसेच श्रीरामपूरवर गेले चाळीस वर्षापासून झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने श्रीरामपूर बंद पुकारण्यात आलाय. पाहूया याबाबत सविस्तर बातमी.
अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे या मागणीसाठी तसंच गेली चाळीस वर्षापासून झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने श्रीरामपूर बंद पुकारण्यात आलाय. तरी सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपली दुकाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळावा असे आवाहन करण्यात आले होते. गेली चाळीस वर्षापासून प्रत्येक श्रीरामपूरकरांची मागणी व स्वप्न आहे की श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे. जिल्ह्यासाठी लागणाऱ्या सुसज्ज इमारती, रेल्वे मार्ग, हजारो एकर शेती महामंडळाची जमीन तसेच सर्व तालुक्याचे मध्यवर्ती ठिकाण व भौगोलिक दृष्टिकोनातून श्रीरामपूरच योग्य आहे असे श्रीरामपूरकरांचे म्हणणे आहे. पाहूया त्याबाबतच्या श्रीरामपूरकरांच्या काही प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी अहमदनगरचं जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा करावा ही श्रीरामपूरकरांची गेली चाळीस वर्षापासूनची मागणी आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी श्रीरामपूर बंद पुकारण्यात आला होता. तर तो बंद श्रीरामपुरातील सर्व व्यापाऱ्यांनी, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद ठेवून त्या बंदला पाठिंबा दिलेला आहे. तर त्या सर्व व्यापाऱ्यांना या ठिकाणी मी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने धन्यवाद देतो आणि इथून पुढच्या काळामध्ये सरकारला इशारा देतो, जर समजा तुम्ही लवकरात लवकर अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा केला नाही तर स्वाभिमानी जिल्हा कृती समिती उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल असं या ठिकाणी मी तुम्हाला जाहीर इशारा देतो.
श्रीरामपूर जिल्हा व्हावा यासाठी तुम्ही किती दिवसांपासून आंदोलन करताय?
श्रीरामपूर जिल्हा व्हावा यासाठी आम्ही गेल्या पंधरा वीस वर्षापासून मागणी करत आहे का श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे आणि ती मागणी आमची जोपर्यंत श्रीरामपूर जिल्हा होत नाही तोपर्यंत आमची मागणी कायम आहे.
श्रीरामपूर हा खूप मोठा तालुका आहे. श्रीरामपूर हा जिल्हा व्हावा असे तुम्हाला का वाटते?
श्रीरामपूर जिल्हा व्हावा हे आम्हाला अशा कारणाने वाटतं का दळणवळणाच्या दृष्टिकोनातून श्रीरामपूरच योग्य आहे, कारण या ठिकाणी रेल्वे मार्ग आहे, त्यानंतर सरकारी जे ऑफिस लागतं ते ऑफिस देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर जिल्हा झाल्याच्या नंतर या ठिकाणी सरकारी जागा लागती, ती सरकारी जागा शे-, शेती महामंडळाची जागा हजारो एकर जमीन या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणून जर समजा श्रीरामपूर जिल्हा केला तर सरकारला या ठिकाणी सरकारवर जास्त आर्थिक बोजा पडणार नाही, म्हणून श्रीरामपूर जिल्हा करावा असं या ठिकाणी मी असे वाटतं मला.
श्रीरामपूरच्या नागरिकांकडून, प्रशासनाकडून तुम्हाला अजून काय मदत हवी की श्रीरामपूर हा जिल्हा होण्यासाठी?
या ठिकाणी श्रीरामपूरचा प्रत्येक नागरिक, प्रत्येक जाती धर्माचा नागरिक, प्रत्येक पक्षाचा नागरिक याची एकच भूमिका आहे का श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे. आणि त्या निमित्तानं श्रीरामपूरकरांनी या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यासाठी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीला पाठिंबा दिलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये असाच पाठिंबा द्यावा असं या ठिकाणी माझी श्रीरामपूरकरांना करणं अपेक्षा आहे.
श्रीरामपूर हा खूप मोठा तालुका आहे. तुम्ही किती दिवसांपासून श्रीरामपूर हा जिल्हा होण्यासाठी प्रयत्न करताय, तर अजून पण श्रीरामपूरला तुमच्या आंदोलनाला यश का मिळाले नाही?
कारण इथं इथले जे पुढारी आहे, राजकीय पुढारी, तर इथं आरक्षण पडल्यामुळं इथले राजकीय जे आमदार आहे, खासदार आहे, हे श्रीरामपूरच्या मध्ये लक्ष देत नाही. हे राजकीय पुढारीमुळं श्रीरामपूर जिल्हा मागं झालेला आहे, मागं पडलेलं आहे. आणि मागच्या जे शरद पवार साहेब आहे, इथं इंदिरा गांधी बी येऊन गेलेले, तर त्यांचं सगळं म्हणणं आहे की श्रीरामपूर जिल्हा व्हायला पाहिजे. इथं पाठपुरा सगळं झालेलं आहे श्रीरामपूरसाठी. आणि मागं सुद्धा दोन वर्ष पहिले आम्ही मुंबईला आझाद मैदानला एकोणीस दिवस लोकांनी आंदोलन केलं, श्रीरामपूरमध्ये घंटनाद केलं, तरी सुद्धा आम्हाला आम्हाला असं वाटतं फक्त याला कारण बीडपट्टीतलं राजकीय पुढारी जेपर्यंत श्रीरामपूरचं आरक्षण संपत नाही, इथलं चांगले खासदार आमदार येत नाही, तेपर्यंत श्रीरामपूर जिल्हा होत नाही. पण आमचे श्रीरामपूर लोकांनी जेपर्यंत जिल्हा होणार नाही श्रीरामपूर, आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय, कारण आम्हाला एक ठिकाणी इथले व्यापारी लोक, इथले काही गरीब लोक यांचा खूप साथ आहे आम्हाला. जिल्हा नाही झालं तर आमची काही अशी मागणी आहे, काही दिवसानंतर आम्ही मंत्रालयावर जाऊन काही लोकांनी आत्महत्या करायला झाली तरी आम्ही थांबणार नाही, तर श्रीरामपूर होणार हे आम्हाला खूप गरजेचे आहे.
श्रीरामपूर जिल्हा होईलच या मतावर तुम्ही ठाम आहात का?
शंभर टक्के, कारण आम्ही आता आंदोलन करणार, तालुक्यामध्ये जाणार, प्रत्येक ठिकाणी आता चौदा ऑगस्टला आम्ही प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावणार का श्रीरामपूर जिल्हा व्हायलाच पाहिजे.
श्रीरामपूर जिल्हा होण्यासाठी आमच्या सर्व तरुण पिढीचा पाठिंबा आहे. तसंच आमच्या बाजारपेठेचा पण कडकडीने बंद ठेवल्याबद्दल धन्यवाद. आणि श्रीरामपूर जिल्हा व्हायलाच पाहिजे ही सगळी मागणी सगळ्या तरुण पिढीची, सगळ्या नेत्यांची एकजुटीने पाठिंबा आहे.
परंतु गेल्या अनेक दिवसापासून या देशामध्ये एकमेव श्रीरामपूर श्रीरामाच्या नावाने तालुका असलेला श्रीरामपूर श्रीरामपूरकरांची मागणी असताना की श्रीरामपूर जिल्हा व्हावं, या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये युपी असेल, महाराष्ट्र असेल किंवा इतर अन्य राज्यामध्ये लाखो रुपये खर्च करून जिल्ह्यांचे, तालुक्याचे नावं बदलून वेगवेगळे नावं देत आहे सरकार. तसेच अनेक रेल्वे स्टेशनचे नावं देखील बदलले, परंतु आयतं नाव या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या नावाने या श्रीरामपूर तालुक्याचं असताना सरकार का याची दखल घेत नाही आणि राम भक्तांचे भावनांचा का आधार करत नाही? तर या दोन्ही हिंदुत्ववादी सरकारांना आम्ही एक श्रीरामपूरकर म्हणून या ठिकाणी विनंती करतो की प्रभू रामचंद्राच्या नावाने श्रीरामपूर तालुका आहे, या तालुक्याचं नाव श्रीराम श्रीरामाच्या नावाने असल्या कारणाने लवकरात लवकर याची दखल घेऊन श्रीरामपूर जिल्हा घोषणा, श्रीरामपूरची जिल्ह्याची घोषणा करावी. अन्यथा आपण प्रभू रामाच्या नावाने फक्त राजकारण करता, प्रभू रामाच्या नावाचा आदर करत नाही व त्यांचा सन्मान करत नाही. म्हणून श्रीरामपूरकरांतील जनतेची एक भावना तयार होईल आणि आपण हिंदुत्ववादी सरकार असल्या कारणाने आपल्याकडून अधिकची भावना आमची आहे आणि आपण या येत्या विधानसभेच्या अगोदर श्रीरामपुराच्या तमाम जनतेचा भावनेचा आदर करून आणि प्रभू रामचंद्राच्या नावाने असलेल्या श्रीरामपूरच्या नावाचा आदर करून आपण श्रीरामपूर जिल्हा घोषित करावं अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. थांब.
गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या अहमदनगर जि- जिल्ह्याचे विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा हा प्रश्न प्रलंबित आहे. परंतु स्व- स्वाभिमानी जिल्हा कृती स- श्रीरामपूर जिल्हा कृती समिती आज यांनी हा आवाज उठवलेला आहे. त्यांना आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून त्यांना जाहीर पाठिंबा. तसेच पाहिलं गेलं तर श्रीरामपूर या ठिकाणी सर्वत्र मुख्यालय तसेच रेल्वे स्टेशन तसेच सर्व सोयीयुक्त असा श्रीरामपूर तालुका, त्यासाठी लागणारी त्यांना अ, जिल्हा होण्यासाठी लागणारी जी मोकळी जागा ती पण श्रीरामपूर तालुक्याकडे अ, उपलब्ध आहे. तरी पण अ, आमच्या अ, भीमशक्ती सामाजिक संघटना संस्थापक श्री चंद्रकांत हांडोरे साहेब व अ, आमचे जिल्हाध्यक्ष श्री संदीप भाऊ मगर यांच्या अ, वतीने, आमच्या सर्व वतीने भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून यांना अ, स्वाभिमानी जिल्हा जिल्हा कृती समिती यांना जाहीर पाठिंबा.
अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे या मागणीसाठी, तसेच वर गेली चाळीस वर्षापासून झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज ज्या श्रीरामपूर बंदचं आयोजन केलेलं होतं, या आयोजनासाठी स्वाभिमानी श्रीरामपूर कृती समितीच्या वतीने जे आयोजन केलेलं होतं, त्या आयोजनाला आमचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने व संस्थापक जिल्हा अध्यक्ष चंद्रकांतजी हांडोरे साहेब, त्याचबरोबर जिल्ह्याचे आमचे संदीपजी मगर व तालुका संपर्क प्रमुख अमोल गायकवाड व शहर अध्यक्ष अंबादास निकाळजे व शहर शहर चिटणीस प्रशांत भोसले व शहर उपाध्यक्ष अरुण भाऊ खंडीजोड व त्याचबरोबर श्रीरामपूर रिक्षा युनियन व त्याचबरोबर श्रीरामपूर एकता रिक्षा स्टॉपच्या वतीने व श्रीरामपूर रिक्षा युनियन शहर अध्यक्ष कामरानभाई शेख यांच्या वतीने या बंदला आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहोत. श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे.
श्रीरामपूर जिल्हा होत नाही. श्रीरामपूर जिल्हा आमचा जिल्हा, श्रीरामपूर जिल्हा, श्रीरामपूर एकजुटीचा, श्रीरामपूर एकजुटीचा, श्रीरामपूर जिल्हा, श्रीरामपूर जिल्हा, श्रीरामपूर जिल्हा.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.